लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 22 मेच्या भागामध्ये जवळजवळ 5:30 वाजायला आलेले असतात, पण कलाला काही झोपच लागलेली नसते, कारण अद्वैतने बराच वेळ आधी आता म्युझिक लावून ठेवून तिच्यासोबत भांडणं करून स्वतः डाराडूर झोपलेला असतो. कला विचार करते, मला जागं ठेवून हा मस्त डाराडूर झोपलाय. अरे बापरे, 5:30 वाजले. आत्ता जर कमी झोपले तर घरातली सगळी कामं खोळंबतील. कला, आज तुझ्या नशिबामध्ये मला वाटते झोपच नाहीये, चल उठ, कामाला लाग, असं म्हणत बिचारी कला 5:30 वाजता उठते आणि बिलकुल दिवसभर रात्रभर न झोपता ती आता कामाला लागते. तोपर्यंत मध्यरात्री इकडे आता सोहम घेऊन येतो काजूला आपल्या घरापर्यंत. त्यावरती काजू म्हणते, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं झालं, म्हणजे माझा बॅलन्स शीट टॅली नाही झाली, आता काय मी पेपरला जाऊन चित्र काढू का? यावरती सोहम म्हणतो, पेपरला जाऊन चित्र काढायची काय गरज आहे, मी शिकवतो ना तुला. यावरती काजू म्हणते, बाद झालं, जेवढं शिकवलंस ना तेवढं पुरे झालं, असं म्हणत दोघं जण भांडत भांडत दार वाजवण्यासाठी आता मात्र खऱ्यांच्या घरापर्यंत येतात. तोपर्यंत इकडे संगीता उठलेली असते आणि अरे देवा, म्हणजे आता ही त्या कलाकडे गेली का काय, कलाला त्रास द्यायला जायची हिला काय गरज होती, असा विचार करत संगीता खूप चिडलेली असते आणि तेवढ्यात दार वाजतं. दार वाजल्यावरती काजू दारामध्ये आलेली असणार असा विचार करत संगीता झाडू घेते आणि झाडूने काजूला मारण्यासाठी पुढे येणार तर तितक्यात तिथे सोहम येतो. ती सोहममध्ये झाडू उगा ते सोहम म्हणतो, ऐका ऐका. यावरती संगीता म्हणते, तुम्ही ये काजू, ये इकडे, इतक्या रात्रीची तू गेली कुठे होतीस, असं म्हणत संगीता झाडूने काजूला मारायला लागते. त्यावरती सोहम म्हणतो, ऐका ऐका, अहो ऐका, सध्या तिला मारू नका, तिचा पेपर आहे ना, तिचा पेपर होऊ दे, तिचा अभ्यास होऊ दे, त्यानंतर तुम्हाला जे करायचं ते करा. म्हणजे ती फक्त अभ्यासासाठीच कलाताईकडे आली होती, बाकी काही नाही हो. आणि नंतर मीच तिला घरात घेऊन गेलो होतो, त्यामुळे तिला काही तुम्ही मारू नका, सध्या तिचा पेपर वगैरे होऊ दे ना, आणि त्यानंतर तुम्हाला जे करायचं ते करा, असं म्हणत सोहम संगीताला व्यवस्थितरित्या समजावतो. काजूला सध्या तरी मारू नका असं म्हणत तो आता तिकडून निघून जातो. सोहम निघून गेल्यावरती संगीता म्हणते, तुला आणि मारू नको, तुला चांगली फटकवली पाहिजे, असं म्हणत संगीता झाडू घेते आणि काजूच्या मागे लागते. काजू म्हणते, ऐक ना, अगं फटकवतेस काय, यात आपला काय दोष आहे, अगं आपल्याला कलाताईच्या शिवाय काही करता येत नाही, म्हणजे कलाताईने जर शिकवलं असतं तर मी व्यवस्थित शिकले असते, म्हणून कलाताईकडे गेले होतो ना आपण. यावरती संगीता म्हणते, तुला म्हटलं होतं तिला त्रास द्यायला जाऊ नको, पण तू कसली ऐकशील, असं म्हणत संगीता झाडूने तिला चांगलीच झोडते. मग पळत पळत आता मात्र काजू आपल्या रूममध्ये जाते.
मग संगीता दार लावते आणि विचार करते, सोहमराव किती चांगले आहेत, म्हणजे किती चांगल्या पद्धतीने त्याने मला काजूबद्दल समजावून सांगितलं. खरंच खूप समजूतदार आहेत. काजू आणि त्यांच्यामध्ये साधारण 1 वर्षाचंच अंतर असेल ना. आता संगीताच्या डोक्यामध्ये टिपिकल तिचा नेहमीचा विचार येतो आपल्या मुलीला श्रीमंत स्थळ मिळण्याचा, आणि ती आता दोघांच्याबद्दल विचार करायला लागणार. पण दुसऱ्या क्षणाला तिचं दुसरं मन तिला म्हणतं, संगे बाद झालं, आधीच खूप घोळ करून ठेवलंस हे विचार करून, आता पुन्हा पुन्हा तेच विचार करू नकोस. असं म्हणत संगीता आपल्या मनामधला सोहम आणि काजू यांचा विचार झटकून टाकते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी आता अद्वैतला रात्रभर झोप नसल्यामुळे खूप उशिरापर्यंत जागच येत नाही. आणि आता जेव्हा जाग येते तेव्हा मोबाईलमध्ये किती वाजलेत पाहताना अद्वैत 3 ताड उडतो. आज तर माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे स्वामीनाथनसोबत, आज मला लवकर उठायचं होतं, देवा किती उशीर झाला असं म्हणत तो उठतो. तितक्यात तिथे कला त्याला उठवायला आलेलीच असते. चांदेकर खूप लेट झालाय उठ असं म्हणेपर्यंत अद्वैत म्हणतो, तुझ्यामुळे तुझ्यामुळे हे सगळं झालं. कला म्हणते, वा आज तर टेप बदलली तुझी, म्हणजे सारखं मी माझं मी करतो माझी रूम हे सगळं म्हणत असताना आज तुझ्यामुळे आज माझ्यावरती आलास, खरंच खूप बदललास हं. यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, तू गप गप, काल रात्री मला झोप नाही झाली, आधी ते उंदीर पुराण केलंस, त्यानंतर दोनदा अजून खाली नेलंस आणि त्यानंतर माझ्या मोबाईलची तू टॉर्च मोबाईलची माझ्या डोळ्यावरती मारत बसलीस, तुझ्यामुळे हे सगळं झालं होतं. यावरती कला म्हणते, ठीक आहे मी मोबाईलची टॉर्च मारली, पण त्याआधी मोठ्या आवाजामध्ये व्हिडिओ कोणी लावला होता? तो व्हिडिओ तू लावला होतास ना, आणि त्यामुळे मला पण झोप नाही आली. अरे निदान तू झोपला तरी होतास, पण मी तर झोपले पण नाही. यावरती आता मात्र लगेचच अद्वैत म्हणतो, हो पण आधी तू, नंतर तुझी ती बहीण आली, या दोघांनी मिळून मला खूप त्रास दिलात तुम्ही. यावरती कला म्हणते, हे बघ मी काय त्या उंदराला पण आमंत्रण दिलं नव्हतं आणि माझ्या बहिणीला पण आमंत्रण दिलं नव्हतं इकडे या, त्यामुळे माझ्यामुळे काही घडलेलं नाहीये. आत्ता इथे माझ्याशी भांडत बसण्यापेक्षा तेवढा वेळ जा की लवकर आटप, काय चाललंय काय तुझं, असं म्हणत कला आणि अद्वैतची नेहमीची भांडणं चालू असतात. तुझ्यामुळे लेट झाला, माझ्यामुळे लेट झाला, तुझी बहीण, तू उंदीर, तुझी रूम, असं काय काय बोलत आता अद्वैत आत्तापर्यंत मी माझं असताना तू तुझं हे चालू केलेलं असतं आणि दोघांची भांडणं चालू असतात. त्यावरती कला म्हणते, हे बघ ही जर भांडणं कमी केलीस ना तर आयुष्यामध्ये सक्सेसफुल होशील. यावरती अद्वैत म्हणतो, मी ऑलरेडी सक्सेसफुल आहे, मी परफेक्शनिस्ट आहे, प्रत्येक काम मला परफेक्ट लागतं, हे तू सांगायची मला गरज नाही आहे. कला म्हणते, मी सांगतच नाही आहे, पण भांडणं कमी केलीस ना तर अजून परफेक्शन वाढेल, जा अंघोळ कर जा, असं म्हणत कला अद्वैतची भांडणं जोराजोरात चालू असताना मग अद्वैत आता वॉशरूममध्ये जातो. अद्वैत वॉशरूममध्ये गेल्यावरती कला विचार करते, परफेक्शनिस्ट मोठा आलाय, सगळा पसारा अस्ताव्यस्त तसाच टाकून ठेवलेला आहे, असं म्हणत कला आता अद्वैतचा बेड उरकते आणि सगळी आवराआवर करत असते.
तोपर्यंत इकडे आता संगीता दिनकरला ब्रेकफास्ट देत असते आणि काजूला पण ब्रेकफास्ट देऊन तिची आता पेपरला निघण्याची तयारी चालू असते. पेपरला निघताना इकडे काजू म्हणत असते, खरे बाई ऐका ना, अहो आज सकाळपासून माझ्याशी काय मौन व्रत धरलं काय? खरे बाई ऐका, आपण पेपरला चाललोय. पण आता संगीता काही लक्ष द्यायला तयार नसते आणि ती म्हणत असते, या घरात कुणी माझं काही ऐकायला तयार नाहीये. कुठची गोष्ट करू नको म्हटलं ना की तीच गोष्ट प्रत्येकाला करायची असते. मला तर आता या घरातलं काही कळायलाच लागलं असं म्हणत संगीता काजूवरती खूप चिडलेली असते. काजू म्हणते, तुम्हाला माहिती आहे का खरे बाई, काल मी जर का चांदेकरांच्या घरी गेली नसते ना तर मला एक गुड न्यूज कळलीच नसती. चांदेकरांच्या घरी गेल्यामुळे मला खूप मोठी गुड न्यूज कळलेली आहे. यावरती संगीता म्हणते, गुड न्यूज? कसली गुड न्यूज? यावरती काजू सांगते, हे बघ, आपल्याशी नीट बोलशील ना तर ही गुड न्यूज सांगेल, नाहीतर ही गुड न्यूज मी न सांगता चालले पेपरला. संगीता म्हणते, तुला आता फटकावे ना, लवकरात लवकर गुड न्यूज काय आहे ती सांग. यावरती काजू म्हणते, तुला माहिती आहे का, तुझा लाडका जावई आणि तुझी लाडकी लेक हे आता एकाच रूममध्ये राहत आहेत, कळतंय का तुला? संगीता म्हणते, काय? तुला कसं कळलं? यावरती काजू म्हणते, काल आपण स्वतःच्या डोळ्यांनी बघून आलोय, कलाताई आणि अद्वैत दाजी हे दोघं जण एकाच रूममध्ये होते. आता बोल, काल आपण जर का त्यांच्या घरी गेलो नसतो तर आपल्याला हे कळलं असतं का? इतकी मोठी गुड न्यूज तुला मिळाली असती का? आपल्यावरती उगाच चिडत बसतेस. संगीता म्हणते, तू खरं बोलतेस का काजू? काजू म्हणते, ही काजू कधी खोटं बोलते का? तू काय बोलतेस आई, खरंच अगं, खरंच सांगते मी तुला, ते दोघं जण एकत्र राहतात. असं म्हणत काजू खूप मोठा आज गौप्यस्फोट करते. संगीता आणि दिनकरला खूप आनंद होतो. मग काजू पेपरला निघून गेल्यावरती संगीता म्हणते, खरंच देवच पावला नाही काय? म्हणजे हे दोघं जण त्यांचं भांडण विसरून एकत्र आलेत म्हणजे काही बघायलाच नको. दिनकर म्हणतो, हो खरंच ही खूप चांगली आनंदाची गोष्ट आहे. असं म्हणत दोघं जण खूप आता खुश असतात आणि आता देवाच्या पाया पडण्यासाठी आणि साखर ठेवण्यासाठी देवखोलीमध्ये येतात. तोपर्यंत इकडे अद्वैत बाहेर येतो. बाहेर आल्यावरती कला अजूनही आपल्या रूममध्ये आहे म्हटल्यावरती टॉवेलवरती आलेला अद्वैत तिकडचं जवळची बेडशीट घेतो आणि स्वतःवरती गुंडाळून घेतो आणि काय ग, तू माझ्या रूममध्ये काय करतेस? यावरती कला म्हणते, तू डोक्यावर पडलास काय रे? म्हणजे ज्या वेळेला तू वॉशरूममध्ये गेलास तेव्हापासून मी इथे आहे ना, तेव्हापासून तुला माहिती आहे ना की मी इथेच आहे, मग आत्ता काय येऊन प्रश्न विचारतोयस की तू इथे काय करतेस म्हणून? जरा डोक्यावरतीच पडलायस तू. यावरती अद्वैत म्हणतो, डोक्यावरती मी नाही, तू पडलेस. तुला कळत नाही का ही माझी रूम आहे, माझ्या रूममध्ये मी कसाही येईन, मी कसंही वागेन, तू इथून निघून जायला हवं होतंस ना. कला म्हणते, झालं झालं, आलासा मूळ पदावरती, तू तुझ्यावरून तू परत मी माझ्यावरती आलास म्हणजे नॉर्मल झालास म्हणायचा. अद्वैत म्हणतो, तू गप्प बस, जास्त शहाणपणा करू नकोस. यावरती कला म्हणते, तुला माहिती होतं की मी इथे आहे, मग आतूनच कपडे घालून यायचं ना.
जरा बेसिक मॅनर्स तुला नाही आहेत का? असं म्हणत दोघांची पुन्हा तू तू मे मे, तू आगाव का मी आगाव, तुझ्या उंदरामुळे हे सगळं झालं. यावरती कला म्हणते, मग तो उंदीर आगाव असेल ना? यावरती अद्वैत म्हणतो, नाही नाही, तुझ्यासारखी चिचुंद्री आगाव. मग उंदीर की चिचुंद्री, अति आगाव आगाव, ही भांडणं चालूच होतात. तोपर्यंत इकडे आता संगीता आणि दिनकर साखरेची वाटी घेऊन देवखोलीमध्ये येतात आणि संगीता सांगते, माझ्या कलाने आयुष्यात खूप भोगलंय, इथे असताना सुद्धा प्रत्येकासाठी तिने त्याग केलाय आणि लग्नात सुद्धा तिच्या मनाविरुद्ध तिने लग्न केलंय, पण आत्ता हे लग्न तिच्यासाठी खूप आनंदाचं होऊ दे, खूप सुखकारक होऊ दे आणि तिच्या आयुष्यामध्ये आनंदी आनंद येऊ दे, असं म्हणत आता संगीता आणि दिनकर देवाच्या पुढे वाटी ठेवून कलाच्या सुखासाठी प्रार्थना करत असतात. तोपर्यंत चांदेकरांच्या घरामध्ये रजनीने पेस्ट कंट्रोलसाठी काही माणसं बोलवली असतात. तितक्यात तिथे कला येते. रजनी त्यांना दोघांनाही पेस्ट कंट्रोल कसं करायचं आहे किंवा रूममध्ये पेस्ट कंट्रोल काय करायचं हे सगळं समजावून सांगत असते. तितक्यात तिथे कला येते आणि म्हणते, एक काम कराल, तिथे ना काही छोट्या मोठ्या वस्तू आहेत पेंटिंगच्या, त्याच्यावरती तुम्ही आता पेस्ट कंट्रोल करू नका, तेवढ्या वस्तू जरा जपून ठेवा. यावरती माणसं म्हणतात, मॅडम तुम्ही काळजी करू नका, आम्ही त्या वस्तू जपून पेस्ट कंट्रोल करू. कला म्हणते, किती वेळ लागेल, म्हणजे आज काम होईल ना? ते म्हणतात, नाही नाही, आज काम कसं काय होईल, म्हणजे 24 तास तरी पेस्ट कंट्रोल लागेल आणि त्यानंतर 2 दिवस, असे 2 ते 3 दिवस जातील, तोपर्यंत तुम्ही त्या रूममध्ये नाही जाऊ शकत. असं म्हणत आता मात्र इकडे कलाला विचार येतो, अरे बापरे, म्हणजे आजच्या आज जर का काम झालं असतं तर मी माझ्या रूममध्ये गेले असते, ह्या चांदेकरच्या रूममध्ये राहायला नको, पण आता 2 ते 3 दिवस जाणार, मग कलाला खूपच टेन्शन येतं. तितक्यात तिथे अद्वैत येतो आणि म्हणतो, नाही नाही, 2 ते 3 दिवस चालणार नाही, आजच्या आज काम झालं पाहिजे आणि काम असं करा ना की पुन्हा पुन्हा तिकडे उंदराने एंट्री पण नाही केली पाहिजे. यावरती रजनी म्हणते, वा अद्वैत, म्हणजे बायकोची खूप काळजी घेतोस बरं का तू. यावरती अद्वैत म्हणतो, काकी जे बोलली ना ते फार सिरियसली घ्यायची काही गरज नाहीये, कळतंय का? असं म्हणत अद्वैत सांगतो, लवकरात लवकर पेस्ट कंट्रोल करा, म्हणजे हे हिच्या रूममध्ये झोपायला जाईल असं तो मनात विचार करत असतो. तितक्यात तिथे सरोज येते. आता पुन्हा अद्वैत आणि कला यांना एकत्र बघून सरोजचं डोकं फिरतं. हे दोघं जण पुन्हा एकत्र. सरोजला खूपच राग येतो आणि अद्वैत काय चाललंय तुझं, तुझी महत्वाची मीटिंग आहे ना, मग महत्वाची मीटिंग असताना तू इथे काय करतोयस, चल जा मीटिंगला. यावरती अद्वैत म्हणतो, हो आई, मी मीटिंगसाठीच चाललो होतो. असं म्हणत अद्वैत आता लवकरात लवकर हे पेस्ट कंट्रोल उरकलं पाहिजे असं सांगून तिकडून निघून जातो. रजनी म्हणते, अद्वैत तू काळजी करू नकोस, तू ब्रेकफास्ट करून जा. यावरती अद्वैत म्हणतो, नको, माझी महत्वाची मीटिंग आहे. असं म्हणत अद्वैत आता ब्रेकफास्ट न करता मीटिंगला निघून जातो. इकडे आता कला आबांकडे येते आणि आबांना पन्ह देते. आबा म्हणतात, वा वा कला, आज पन्ह पन्ह म्हणजे माझा आज आनंदाचाच दिवस म्हणायला लागेल. यावरती कला सांगते, ऊन खूप वाढलंय ना आबा.
यानंतर मी तुम्हाला सोलकढी, मसाला ताक किंवा असं छान छान पदार्थ बनवून देणार आहे, जेणेकरून तुमचा उन्हाळ्याचा त्रास होऊ नये. आणि तुम्हाला माहिती आहे का, कोल्हापूरच्या गुऱ्हाळातून मी काळा गुळ मागवून घेतलाय, त्याचा तुम्हाला त्रास नाही होणार. यावरती आबा म्हणतात, वाह, ही तर माझ्यासाठी रोजची मेजवानीच झाली बरं का. असं म्हणत आबा आणि कला हे दोघं जण बोलत असताना रजनी येते आणि म्हणते, हो आबा, आणि कलाच्या हाताला चव पण आहे बरं का. आबा म्हणतात, हो, याआधी रजनी तू माझे लाड करायचीस, आता कला माझे लाड करते. असं म्हणत आबा आता गप्पा टप्पा मारत असताना इकडे आता लगेचच कला म्हणते, रजनी काकू तुम्हाला सुद्धा मी न ओट्यावरती पन्ह ठेवलेला आहे. रजनी म्हणते, हो तर मी सुद्धा पन्ह पिणारच आहे की. आणि ज्या वेळेला पन्ह घेण्यासाठी रजनी ओट्यावर जाते त्यावेळेला ती म्हणते, अरे बापरे, अद्वैत डबा विसरला की काय? कला म्हणते, बहुतेक अद्वैत डबा विसरून गेलाय. यावरती रजनी म्हणते, अगं त्याची ना सकाळी खूप गडबड चालू होती, बघितलंस ना तू, म्हणजे सकाळी त्याला नाश्ता करायला पण वेळ नव्हता, त्यामुळे तो गडबडीत निघून गेलाय. मला असं वाटतंय त्याचं ना काहीतरी महत्त्वाचं काम असलं ना की तो बऱ्याचदा असं करतो. आबा म्हणतात, मग एक काम कर ना, अगं तू घेऊन जा ना कला डबा त्याला, म्हणजे कसं आहे ना, त्याला आता तिकडे बाहेरचं खाण्यापेक्षा, त्याला त्रास होण्यापेक्षा तू जर त्याला डबा घेऊन गेलीस ना तर बरं होईल. असं म्हणत आबा आता कलाला तू डबा घेऊन जा असं सांगत असतात. कलाला काही डबा घेऊन जाण्यामध्ये इंटरेस्ट नसतो, पण आबा म्हणतात, कसं आहे तुला माहिती आहे का, माझं सुद्धा नवीन नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा तर मी मुद्दामहून डबा विसरायचो. म्हणजे तुझी आजी, अद्वैतची आजी ही आहे ना, ही माझ्यासाठी ऑफिसमध्ये पेढीवरती डबा घेऊन यायची, मग मी कधी कधी डबा असा विसरून जायचो. यावरती रजनी म्हणते, मला काय वाटते माहिती आहे का आबा, म्हणजे अद्वैत पण तुमचाच नातू की नाही, तुमचाच नातू शोभतो आणि तो मुद्दामच मला वाटते डबा विसरून गेला असेल, त्यामुळे कला तू डबा घेऊन जा बरं का. असं म्हणत दोघं जण कलाला आता मात्र अद्वैत डबा मुद्दाम विसरून गेलाय, तू डबा घेऊन जा असं सांगत असतात. कला म्हणते, ठीक आहे आबा, तुम्ही म्हणताय तर मी डबा घेऊन नक्की जाईन. असं म्हणत कला आता डबा घेऊन जाण्यासाठी तयार होते. फायनली आता कला डबा घेऊन अद्वैतच्या पेढीवरती येते. पेढीवरती आल्यावरती ती पाहते तर काय, अद्वैत तिकडे खूप चिडलेला असतो. अद्वैत चिडलेला असतो आणि आपल्या वर्करवरती किंवा आपल्या स्टाफवरती जोराजोरात ओरडत असतो. अद्वैत ओरडत असतो त्यावेळेला कला तिकडे पोहोचते आणि आता तो सांगत असतो, या डिझाईन काढल्यात का तुम्ही, या बेसिक डिझाईन पण नाही आहेत, म्हणजे आपल्याला या सगळ्यामध्ये खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, पण तुम्ही काय केलेत तर या सगळ्यामध्ये काम नीट तुमचं झालेलंच नाही आहे. असं म्हणत या डिझाईन मला नको, दुसऱ्या डिझाईन पाहिजेत असं म्हणत आता तो चिडलेला असतो.
कला हे सगळं ऐकते आणि ती आत आल्यावर ती अद्वैत म्हणतो, तू आणि इथे, तू इथे कशाला आलेस, चल निघ इथून. कला म्हणते, अरे तू डबा विसरला होतास म्हणून तो डबा घेऊन मी आलेली आहे. अद्वैत म्हणतो, दिलास डबा, जा. यावरती कला म्हणते, काय झालंय, तू एवढा का चिडलायस? अद्वैत म्हणतो, मला तुला सांगायची काही गरज नाही वाटत आहे मी का चिडलोय ते, तू आत्ताच्या आत्ता निघ बरं इथून. असं म्हणत अद्वैत कलावती चिडतो. पण त्याच वेळेला स्वामीनाथन हे क्लायंटला आता जे डिझाईन दाखवायचे असतात त्या डिझाईन पाहण्यासाठी स्वामीनाथन येतात आणि आता अद्वैत थोडासा गडबडतो. त्याला स्टाफ सांगतो की स्वामीनाथन सर आलेले आहेत. कला बाहेरच उभी असते, त्यांचं बोलणं ऐकत असते. स्वामीनाथनला बोलवत आता अद्वैत म्हणतो, या या बसा. असं म्हणत तो आता आपल्या स्टाफला कॉफी आणायला सांगतो. स्वामीनाथन म्हणतात, तुमच्या मराठीत ते काय म्हणतात, पाहुणचार वगैरे काही नको, आपण डायरेक्ट बिझनेसचाच बोलूया की. यावरती अद्वैत म्हणतो, तुमचं मराठी तर खूप चांगलं आहे. यावरती स्वामीनाथन म्हणतात, कसं आहे ना, बिझनेसमध्ये या अशा गोष्टी पाळाव्या लागतात, आम्हाला डिझाईन दाखवताय ना. मग अद्वैत आता नाईलाजाने त्याच डिझाईन दाखवतो ज्या डिझाईन त्याला आवडल्या नसतात, ज्या डिझाईनवरून त्याने आपल्या स्टाफला ओरडलेला असतो, कारण त्याच्याकडे पर्यायच नसतो, दुसऱ्या कोणत्या डिझाईन तयारच नसतात. त्या डिझाईन पाहता पाहता स्वामीनाथन म्हणतात, या तर बेसिकपेक्षा खालच्या लेवलच्या डिझाईन आहेत, म्हणजे या डिझाईन मला नाही पटलेल्या आहेत, या डिझाईन मी रिजेक्ट करतो, यापेक्षा काही चांगलं तुमच्याकडे असेल तर तुम्ही दाखवा. मग अद्वैत यासाठी वेळ मागून घेतो. वेळ मागून घेतल्यावर ती कला हे बाहेरून सगळं ऐकत असते. मग कला स्वामीनाथनसाठी डिझाईन बनवते. डिझाईन बनवल्यावरती ती अद्वैतला सांगत असते, तू डिझाईन जरा बघून घे. अद्वैत म्हणतो, तू आणि डिझाईन बनवणार, काही गरज नाहीये. असं म्हणत अद्वैत त्या डिझाईन फाडून टाकतो. त्यावेळेला सगळे घरी डायनिंग टेबलवरती बसलेले असताना म्हणजे कला आणि अद्वैत ऑफिसमधून घरी येतात. स्वामीनाथनचा फोन येतो, त्यावरती अद्वैत म्हणतो, आपण पुन्हा मीटिंग करायची का? स्वामीनाथन म्हणतात, हो मी तुमच्या घरीच येतो. यावरती आबा म्हणतात, कला हे बघ, स्वामीनाथन हे आपले खूप जुने क्लायंट आहेत, ते आपल्या घरी येत आहेत, तू काहीतरी छानपैकी स्वयंपाक बनव, म्हणजे कसं आहे त्यांचं आदरातिथ्य केलं ना की डीलसुद्धा चांगली फायनल होईल. असं म्हणत आबा कलाला आता स्वामीनाथनचं जेवण करायला सांगतात. स्वामीनाथन आता आबाच्या म्हणण्याप्रमाणे कलाच्या हातचं जेवून, कलाचे डिझाईन बघून कलालाच हे कॉन्ट्रॅक्ट देणार आणि कलाचा चांदेकरांच्या पेढीवरती ऑफिशियली गृहप्रवेश होणार.